मऊ खुसखुशीत तिळाचे लाडू. पाक करायचं टेन्शन नाही आणि ते चुकायचंही टेन्शन नाही. हळदी कुंकवाची तयारी करायची आहे, पटकन अर्ध्या तासात तयार होतात आणि खूप दिवस टिकतात. कडक होत नाहीत, चिवट चिकट देखील होत नाहीत. एकदा कराल तर नेहमी करत राहाल एवढी सोपी रेसिपी आहे आणि तेही अगदी घरच्या घरी उपलब्ध असलेल्या साहित्यामध्ये. बघा तुम्ही, ही बिनपाकाची लाडूची रेसिपी आहे. वाटतंय का बघून? नाही ना? आणि पाक अजिबात चुकणार नाही, ही रेसिपी फेल होणार नाही अशी रेसिपी आहे. त्याचसोबत चवदार, कणीदार, अगदी रवाळ असा जिभेवर ठेवता क्षणी विरघळणारा असा हा आपला तिळगुळ अगदी सहज साध्या सोप्या प्रकारे बनवलेला आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. नमस्कार, मी प्रज्ञा. मकर संक्रांती विशेष आजच्या या एपिसोडमध्ये आपल्या सर्वांचं खूप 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 स्वागत. मकर संक्रांतीच्या तुम्हा सगळ्यांना खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. अजूनपर्यंत तिळगुळ बनवला नाहीयेत का? माझे तिळाचे लाडू आणि तिळगुळ दोन्ही गोष्टी बनवून तयार आहेत. चला आज मी तुम्हा सगळ्यांसोबत मकर संक्रांती स्पेशल खुसखुशीत, मऊसूत आणि एकदम चवदार अशा तिळगुळांच्या लाडूची तसंच कणीदार, रवाळ आणि जिभेवर ठेवता क्षणी विरघळणाऱ्या अशा छान तिळगुळाची रेसिपी शेअर करणार आहे. फक्त तीळ, गूळ अशा गोष्टी वापरून अगदी साध्या सोप्या पद्धतीने कुठल्याही प्रकारचा पाक न वापरता मी हे लाडू बनवलेले आहेत. कारण गुळाचा पाक करणं सर्वांनाच जमतं असं नाही. अत्यंत साध्या सोप्या पद्धतीने कुठल्याही प्रकारचा पाक न वापरता तयार केलेले हे चविष्ट लाडू बनायला अगदी सोपे आहेत. अगदी दोन तीन प्रकारचे जिन्नस लागतात आणि अगदी कमीत कमी वेळेमध्ये आपले हे लाडू बनवून तयार होतात. अशाच प्रकारे आपण बनवणार आहोत कणीदार असा आपला छान रंगीबेरंगी तिळगुळ देखील. चला तर मग जास्त वेळ वाया न घालवता याची साध्या सोप्या पद्धतीने बनवलेली तिळगुळाची रेसिपी मी आज तुमच्या सगळ्यांसोबत शेअर करते. तिळगुळाचे लाडू आणि तिळगुळ या दोघांची रेसिपी अगदी सेमच आहे. सेमच सामान लागतं आणि एकत्रच मुळात आपण याचं मिश्रण तयार करणार आहोत. तर सुरुवात करूयात आपण. त्यासाठी मी इकडे दोन वाट्या तीळ घेतलेले आहेत. पांढरे शुभ्र स्वच्छ करून घेतलेले तीळ आपण आणि हे दोन दोनशे ग्रॅम आहेत. एक वाटी शंभर ग्रॅम असे दोन वाट्या म्हणजे दोनशे ग्रॅम मी या ठिकाणी तीळ घेतलेले आहेत. छान खमंग खरपूस असे भाजून घ्यायचे ते अगदी पटकन भाजून होतात. आता त्याला एका भांड्यामध्ये काढून ठेवलं आहे आणि त्याला असं छानपैकी मोकळं करून ठेवूयात, म्हणजे याच्यातली सगळी वाफ आणि सगळा गरमपणा निघून जाईल आणि ते रूम टेम्परेचरवरती गार होतील छान. आता भाजून घेऊयात शेंगदाणे. अर्धी वाटी, ज्या मापानं आपण तीळ घेतले त्याच्या अर्धी वाटी म्हणजे दोनशे ग्रॅमसाठी मी ही अर्धी वाटी शेंगदाणे इथे घेतलेत. हे इतक्याच रंगावरती आपल्याला भाजायचे आहेत, जेणेकरून त्याचा कूट जेव्हा आपण करू तेव्हा तो छान पांढरा शुभ्र दिसला पाहिजे.
शेंगदाणे पण आता थंड करायला ठेवायचे आणि रूम टेम्परेचरवर आल्यावर त्याची सालं काढून घ्यायची. आता अत्यंत महत्त्वाचं काम म्हणजे गूळ खिसून किंवा चिरून घेणं. तुम्हाला जर चिरणं सोपं वाटत असेल तर तुम्ही चिरून घ्या. मी अशा प्रकारे गूळ खिसून घेते आहे. छान पटकन खिसला जातो तो आणि आपलं काम लवकर आणि सोपं होतं. आता तिळाचा कूट करून घ्यायचा आहे मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये. छान जाडसर असं दळून घ्यायचं आहे त्याला, थोडंसं ओबडधोबड, आणि तसंच शेंगदाण्याचं देखील कूट करून घ्यायचं आहे. इकडे मी तुम्हाला दाखवते. तिळगुळाच तिळगुळासाठी मी असा छानपैकी जाडसर कूट करून घेतला आहे, जेणेकरून त्याच्यामध्ये थोडेसे तीळ, अख्खे अख्खे तीळ राहिले पाहिजेत आणि ते दिसायलाही हवेत. आता जो आपण गूळ खिसून घेतला होता ना, तो गूळ आपण मापून टाकूया त्याच्यामध्ये. तर मी या सगळ्या मिश्रणाला दीड वाटी गूळ घालणार आहे. हा मी नंतर मोजून घेतला व्यवस्थित, तर तो दीड वाटीच होता. आता अशा प्रकारे ह्याला सगळ्या मिश्रणाला आपण छान हाताने मोकळं मोकळं करून घ्यायचे. अगदी पटकन होती ही रेसिपी, एकदम इझी आहे आणि बिलकुलही चुकणार नाही, कारण कोणत्याही प्रकारचा जसं मी म्हटलं पाक आपण घालणार नाही आहोत. तर हे मिश्रण असं मिक्स करून घेतल्याच्या नंतर त्याला पुन्हा एकदा आपण मिक्सरमध्ये छान फिरवून घेणार आहोत. आणि तुम्ही इथे बघू शकता हे जे मिश्रण आहे आपलं हे आता छान एकजीव झालं आहे. आणि आता पटकन याचे लाडू वळायला घेऊयात. एकदम इझी प्रकारे याचे लाडू असे वळून तयार होतात. तुम्हाला जो आकार हवा त्या आकाराचे लाडू तुम्ही इथे वळू शकता. मला तिळगुळ वाटायचं आहे त्यामुळे मी असे छोटे छोटे प्रकारचे लाडू बनवते आहे. बघा किती पटकन आपले लाडू तयार झाले की नाही. आता पटकन बघून घेऊयात आपण तिळगुळ कसा बनवायचा ते. तुम्हाला तिळाचे लाडू नको असतील तर तुम्ही अशाही प्रकारे तिळगुळ बनवू शकता. तीळ, गूळ, शेंगदाणा पावडर याच्या सगळ्याचं असं मिश्रण जे आपण मगाशी बनवलं होतं त्यातलं थोडंसं मिश्रण मी साईडला ठेवलं होतं. त्या अगोदर ते व्यवस्थित असं हाताने मोकळं करून घेतलं होतं आणि झाला आपला तिळगुळ तयार. याच्यावर मस्त छान काटेरी हलवा, रंगीबेरंगी हलवा पसरवायचा की लहान मुलांना अजून छान मजा वाटते. आणि हा झाला तितक्याच पटकन आपला तिळगुळ तयार. किती सोपी आणि साधी रेसिपी आहे की नाही, नक्की ट्राय करा. मग कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? तिळगुळाचे हे मऊसूत लाडू आणि आपला कणीदार तिळगुळ तुम्हाला कसा वाटला? बनवायला किती साधा आणि सोपा आहे हे तुम्हाला नक्कीच जाणवेल. अगदी कमी वेळामध्ये पटकन इतक्या छान प्रकारे आपले तिळगुळाचे लाडू आणि तिळगुळही बनवून तयार आहे. हळदी कुंकवाच्या या कार्यक्रमामध्ये, स मकर संक्रांतीच्या या सणामध्ये आपल्याला बाकीच्या गोष्टी करण्यामधून तिळगुळ आणि हे करण्यासाठी वेळच मिळत नाही. मग अशा वेळेस आयत्या वेळेस पटकन बाजारातून विकतचा तिळगुळ किंवा विकतच्या चिक्की, लाडू अशा गोष्टी आणल्या जातात. त्यापेक्षा या साध्या सोप्या पद्धतीने केलेले तिळगुळाचे लाडू आपल्या पद्धतीने आपण बनवूयात आणि आपल्या घरच्यांना अगदी प्रेमाने खायला घालूयात. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर मला फॉलो करायला बिलकुल विसरू नका. माझ्या व्हिडिओजना लाईक करा, तुमच्या घरच्यांसोबत, फ्रेंड्ससोबत, फॅमिलीसोबत ते शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा एकदा भेटूयात अशाच साध्या सोप्या रेसिपीसह. तोपर्यंत तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.